नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी काही शासन निर्णय झालेले आहेत, तर त्या शासन निर्णयामध्ये कोणत्या प्रकारची ठळक वैशिष्ट्ये आहेत, कोणते निर्णय आहेत जे महत्त्वाचे आहेत, तर त्या सर्वांची माहिती आपणास या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याचबरोबर आपण काही मागील व्हिडिओमध्ये जे प्रश्न विचारले होते त्याचेसुद्धा उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपणास जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका, कारण तुमचे लाईक नक्कीच अशा प्रकारचे व्हिडिओ टाकण्यास प्रेरणा देत आहेत. आणि त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली बघा, जर लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत असेल तर त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन माहिती यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, काय आहे ठळक वैशिष्ट्ये जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, काय महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत. जानेवारी दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. वेतन मॅट्रिकची शिफारस केंद्र शासनाप्रमाणे स्वीकृत ग्रेड पे व बेसिकमध्येच विलिनीकरण झालेले आहेत. सुधारित वेतन श्रेणी एक जानेवारी दोन हजार सोळाच्या बेसिक व ग्रेड पेला दोन पॉईंट सत्तावन्नने गुणून राऊंड ऑफ पद्धतीने करणार वेतनवाढ. त्यानंतर बघा, महागाई भत्ता दिनांक एक जानेवारी किंवा एक जुलै असा राहणार आहे. केंद्र शासनाने यापुढे मंजूर केल्यानुसारच महागाई भत्ता राहणार आहे. तर माहिती बघा, वेतन मॅट्रिक्स आधारित सुधारित वेतन श्रेण्या कशा प्रकारच्या असणार आहे. बघा, केंद्र शासनाने सातव्या वे केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार स्वीकारलेली वेतन मॅट्रिक्स संरचनेची संकल्पना राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी दिनांक एक एक सोळापासून लागू करण्याची समितीने शिफारस केली होती. तर ही शिफारस स्वीकृत केल्या गेली आहे. त्यानंतरचा मुद्दा बघा, असुधारित वेतन संरचनाचे विलिनीकरण. सातव्या वेतन आयोगात सुधारित वेतन मॅट्रिक्समधील दोन स्तरांमध्ये पुरेसा फरक राहावा हा दृष्टिकोन समोर ठेवून तसेच परिच्छेद चार पॉईंट दोन पॉईंट दोन मध्ये नमूद ग्रेड वेतने आधारभूत मानून आणि परिच्छेद चार पॉईंट दोन पॉईंट चारमध्ये नमूद सात वेतन संरचनांचे ग्रेड वेतनांचे विलिनीकरण करून त्यांना सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये समकक्ष स्तराची शिफारस करण्यात येत आहे. तर ही जी शिफारस आहे ती सुद्धा स्वीकृत केली गेली आहे. मात्र यामुळे पदोन्नतीचे संवर्ग आणि निम्न संवर्गास एकच वेतन स्तर अनुदेय झाल्यास या दोन्ही संवर्गाच्या वेतनात वेतनमानात फरक ठेवणे आवश्यक राहील. याबाबत राज्य वेतन सुधारणा समितीने अहवालाच्या खंड दोनमध्ये विचार करावा. तर अशा प्रकारे खंड दोनमध्ये याचा विचार करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये वेतन निश्चिती कशा प्रकारे राहणार आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांची दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये पुढीलप्रमाणे वेतन निश्चिती करण्यात यावी. विद्यमान वेतन संरचनेत दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या मूळ वेतनास वेतन बँडमधील वेतन प्लस ग्रेड वेतन दोन पॉईंट सत्तावन्नने गुणून नजीकच्या रुपयांमध्ये पूर्णांकित राऊंड ऑफ केलेली रक्कम संबंधित संवर्गास पदास सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये अनुदेय वेतन स्तरांमधील सेलमध्ये असल्यास ती रक्कम सुधारित वेतन ठरेल. जर ती रक्कम वेतन स्तरामधील सेलमध्ये नसेल तर सदर पूर्णांकित रकमेच्या लगतच्या पुढील सेलमधील रक्कम सुधारित वेतन ठरेल. तर अशा प्रकारे ही शिफारस होती. ही शिफारस स्वीकृत केल्या गेली आहे. तसेच जे कर्मचारी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत मंजूर वेतन श्रेणीत वेतन घेत असतील अशा कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती त्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत अनुदेय समकक्ष सुधारित वेतन स्तरामध्ये करण्यात यावी. तर अशा प्रकारे सूचना करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, सुधारित वेतन मॅट्रिक्समधील वेतनवाढीचा दिनांक कशा प्रकारे राहणार आहे. विद्यमान वेतन संरचनेतील एक जुलै या वेतनवाढीच्या दिनांकाऐवजी सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये एक जानेवारी किंवा एक जुलै असे दोन वेतनवाढीचे दिनांक असतील. कर्मचाऱ्यास त्याची नियुक्ती किंवा पदोन्नती किंवा आर्थिक वे श्रेणीवाढ या बाबी विचारात घेऊन एक जानेवारी किंवा एक जुलै यापैकी एक वेतनवाढीचा दिनांक अनुदेय राहणार आहे. तर अशा प्रकारे शिफारस होती, ती सुद्धा स्वीकृत केल्या गेली आहे. त्यानंतर शिफारशींची व्याप्ती कशा प्रकारे राहणार आहे. या प्रकरणातील शिफारशी पात्र राज्य शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषदा, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, न्यायालयातील अन्यायिक कर्मचारी, अनुदानित शाळेतील कर्मचारी, कृषी व अकृषी विद्यापीठे आणि त्यांना संलग्न अनुदानप्राप्त अशासकीय महाविद्यालयातील कर्मचारी तसेच इतर अनुदानप्राप्त संस्थातील कर्मचाऱ्यांना लागू होतील. या शिफारसी इतर कार्यालयातील संस्थातील कर्मचाऱ्यांना लागू करण्याचा दिनांक राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे राहा असावा अशी समितीची शिफारस शिफारस होती. तर ही ही सुद्धा शिफारस स्वीकृत केल्या गेलेली आहे. या शिफारसी शासनाने सहावा वेतन आयोग लागू केलेल्या व वेतन अनुदान मिळणाऱ्या इतर अनुदानप्राप्त संस्थांतील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात याव्यात अशा प्रकारची सुद्धा सूचना केल्या गेलेली आहे. त्यानंतर अंमलबजावणीचा दिनांक काय राहणार आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर अनुदेय करण्यात यावेत आणि शिफारस केलेल्या वेतन निश्चितीच्या सूत्रानुसार वेतन निश्चिती करण्यात यावी अशा प्रकारची शिफारस होती. तर ती शिफारस स्वीकृत केल्या गेली आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीसाठी वेतन व निवृत्तीवेतन सुधारित केल्यामुळे थकबाकीची रक्कम समान हप्त्यात अदा करण्यात यावी. निवृत्तीवेतनधारकांना अनुदेय असणारी थकबाकीची रक्कम कमीत कमी हप्त्यात अदा करण्यात यावी अशी समितीची शिफारस होती. तर ही शिफारससुद्धा स्वीकृत केल्या गेली आहे. त्याचबरोबर सुधारित वेतन श्रेणीविषयक व अनुषंगिक लाभ याबाबतच्या शिफारसी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यास सांगितलेले आहे.
त्यानंतर बघा, एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीतील फरकाची रक्कम एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून सुरू होणाऱ्या आर्थिक वर्षापासून पुढील पाच वर्ष समान हप्त्यात पी एफ खात्यात जमा केली जाईल. हप्ता जमा झाल्याच्या दिनांकापासून दोन वर्ष सदर रक्कम काढता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातव्या वेतन आयोगासंबंधीच्या ज्या शिफारशी होत्या कोणत्या प्रकारे स्वीकृत झालेल्या आहे, काय वैशिष्ट्य होते आपणासमोर मी मांडलेले आहेत. तर आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमची कमेंटसुद्धा नक्कीच द्या, कारण तुमच्या कमेंट आणि लाईक नक्कीच प्रेरणा देत असतात. आणि त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.